नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आधुनिक तंत्रज्ञानावरती काम हे आता चालू झालेलं आहे. आर टी ओचं सगळं ऑनलाईन हे काम करायचं आहे. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, ऐकत राहा, एकमेकाला शेअर बी करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा मूचवाले मोकाशी, की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ येईल इथं टाकले टाकले. तर परिवहन विभागाचे एक दोन ॲप आहेत. एक एम परिवहन ॲप, हे प्रत्येकानं आपापल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा, गुगलवरून ते करू शकता. आणि दुसरं म्हणजे डी जी लॉकर. आता एम परिवहन ॲपवरती आपण आपल्या वाहनाचं स्टेटस संपूर्ण बघू शकतो आणि प्रत्येकानं आपलं वाहन कधी पासिंग आहे, इन्शुरन्स कधी संपतो आहे किंवा काय वाहनाची आपल्या पी you see कधी संपते हे एम परिवहन ॲपवरनं तुम्ही पाहू शकता. तुमचं फिटनेस कधी संपतं आहे, तर प्रत्येकानं आपापल्या मोबाईलमध्ये एम परिवहन ॲप हे डाउनलोड करा आणि सर्रासपणे आता एम परिवहन ॲपचा उपयोग जास्ती शंभर टक्के उपयोग हा वाहतूक विभाग करत असतो. आता जे फाईन मारले जातात, तुमचा गाडी नंबर टाकला, कुठलंही वाहन असून द्या, मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, तुमची गाडी ब्लॉक आहे का ते त्याच्यावर दिसतं. तुमचा इन्शुरन्स कुठंपर्यंत आहे, टॅक्स कुठंपर्यंत आहे, पी you see आहे का नाही, तुमचं परमिट रिन्युअल आहे की नाही, हे सगळं एम परिवहन ॲपला ॲपवरून दिसतं तुम्हाला ते. तर प्रत्येकानं एम परिवहन ॲप आपापल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा की जेणेकरून आपल्या वाहनाची सध्याची स्थिती, आपल्या वाहनाच्या सध्याचे पेपर किंवा आपल्या गाडीवरती काय फाईन वगैरे आहे का, म्हणजे हे सगळं तुम्ही हे करू शकता. वाहतूक विभागाच्या ॲपवरून तुम्हाला तर मोबाईलला चलनच येतं डायरेक्ट. जर तुमचे गाडी किंवा लायसन ब्लॉक असेल, एम परिवहन ॲपवरनं दिसतं गाडी ब्लॉक आहे, एवढं तुम्हाला त्याच्यावरती येतं. पण तुम्ही ते मग ती तुमचा ब्लॉक काढण्यासाठी तुम्ही कुठल्या विभागानं ब्लॉक केला आहे, तुमची गाडी जिथं नोंदणी आहे तिथं जाऊन तुम्ही आर टी ओमधनं ते प्रक्रिया करू शकता. आणि दुसरं म्हणजे डी जी लॉकर. आता बऱ्याचशाच लोकांचा समज आहे की पेपर वाहनात ठेवायचे नाहीत. पेपर, मूळ पेपर हे वाहनात ठेवायचेच असतात कुठल्याही गाडीत. हा एक खाली लोकांनी बोंबाबोंब केलेली आहे. आणि जर पेपर ठेवायचे नसतील तर डी जी लॉकरमधले पेपर खाली चालतात. डी जी लॉकरमधले म्हणजे तुमचं ओरिजिनलच ते परमिट असतं, ओरिजिनलच लायसन असतं, ओरिजिनलच ती सर्व कागदपत्र तुम्ही शासनाच्या साईटवरनं रिक्वेस्ट करून तुम्ही घेतलेले असतात डी जी लॉकरमध्ये. आणि कधीकधी हवालदार लोक नडतात बी, त्यांना बिंदास बोलायचं, साहेब डी जी लॉकरमधले हे पेपर आहेत, तेव्हा का मी डी जी लॉकर खोलतो आहे, हे माझे ओरिजिनल ई पेपर आहेत आणि हे चालतात.
म्हणजे हवालदारला सुद्धा नडायचं, त्यांनी सुद्धा तुम्हाला काही ही करायचं काम नाही, हे चालत नाहीत वगैरे. पण एम परिवहन ॲपवरून तुम्ही खाली वाहनाचं स्टेटस बघू शकता. तर प्रत्येकानं डी जी लॉकरचा बी वापर करा. प्रत्येकानं डी जी लॉकर गुगलवरून अपलोड करून घ्या. आपापले पेपर जे आहेत, समजा इन्शुरन्स डी जी लॉकरमध्ये घ्या तुम्ही, आर सी बुक तुम्ही डी जी लॉकरमध्ये शासनाच्या साईटला रिक्वेस्ट करायची, ते तुमच्या ह्याच्यात येतात. म्हणजे सर्व पेपर, अगदी तुमचं आधार कार्डसुद्धा येतं, पॅन कार्ड येतं, सर्व गोष्टी डी जी लॉकरमध्ये येतात. अगदी आता जेवढे बोर्डाचे निकालसुद्धा काही झालेले आहेत, सर्टिफिकेट आहेत, अनेक दाखले जे बनत आहेत ते तुम्ही डी जी लॉकरमध्ये घेऊ शकता आणि ते सुरक्षित ॲप आहे. म्हणजे इकडे तिकडे पेपर आणि कुठं शासनाच्या साईटला जरी तुम्हाला शेअर करायचे असतील तर ते मूळ प्रती म्हणून डी जी लॉकरमधले पेपर शेअर करायचे असतात. आता समजा तुमचं ऑनलाईनला लायसन करायचं आहे तर ते तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसनची कॉपी ही डी जी लॉकरवरनं तुम्ही शेअर करायची आहे. त्याच्यासाठी त्यांना कागद बी काही देण्याची गरज नाही. म्हणजे शासनाचा कुठेही तुम्हाला ते ऑनलाईनला कागद लागणार असतील तर ते डी जी लॉकरमधले शेअर करायचे असतात, तेच मूळ पेपर आहेत, ई पेपर. परंतु जे डी जी लॉकर वापरत नाहीत त्यांनी मात्र ओरिजिनल पेपर हे वाहनात ठेवावे लागतात. आता सगळीच सांगतात की पेपर नसले तरी चालते, पेपर नसले तरी चालते, ही खाली एक बोंबाबोंब झालेली आहे. पण मूळ पेपर हे वाहनात ठेवावे लागतात, कायद्यानुसारच ठेवावे लागतात आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं डी जी लॉकरमधले पेपर चालतात. तुम्हाला कुठला हवालदार म्हणला किंवा साहेब म्हणला, मोठ्या साहेबाकडे जायचं, साहेब हो का हे माझे डी जी लॉकरमधले पेपर आहेत आणि हे सांगतात पेपर जाऊ, मी ई पेपर वापरतो आणि ई पेपर धावतो. तर प्रत्येक वाहन मालकानं आपापल्या मोबाईलमध्ये डी जी लॉकर हे एक ॲप घ्या तुम्ही आणि त्याच्यात तुम्ही ई पेपर ठेवू शकता. कुठलेही तुमचे पेपर, डिजिटल पेपर हे तुम्ही ठेवू शकता. आणि एम परिवहन ॲप हे प्रत्येकानं आपापल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. तुमच्या वाहनांचं स्टेटस, सध्याची स्थिती तुम्ही त्याच्यावर बघू शकता. धन्यवाद. मूचवाले mokashi. यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.